तो वेगळा. राजाचा प्रधानाविषयीचा धर्म वेगळा, प्रधानाचा राजाविषयीचा. अर्थात धर्म असा नेहमी लंगड्या पायाने सर्वत्र फिरत असतो, तो एका कोणाच्या मक्तेदारीचा नाही. पण मग धर्माचं पालन करतो त्याला धर्मी म्हणतायत. आणि मग अशा बोटावर मोजण्या इतक्या लोकांना धर्मी म्हणायचा अधिकार असं मला वाटतं, कारण धर्माचं पालन मोजक्या लोकांनी केलं. बऱ्याच वेळेला देवतांनीही धर्म सोडून धर्माचं रक्षण करण्याकरता धर्म सोडला. बऱ्याच वेळेला बऱ्याच वेळेला अनेक राजे लोकांनीही धर्माचं रक्षण करण्याकरिता धर्म सोडला. आमच्या तुकोबांनी मात्र आपत्कालातही धर्म सोडला नाही. महाराज अभिमानानं म्हणाले, आम्ही सुद्धा धर्माचे पालकच.
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. आता ऐका बरं का, या दोनही तुकड्यात महाराजांनी वेगवेगळा धर्म सांगितलाय. पाखंड खंडन आणि हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, हे दोन्ही धर्मच आहेत. फक्त आता पाखंड खंडन हे तुकोबाला जमलं, आम्हाला जमलं नाही. मला पहिलं तर जमलं नाही, कमीत कमी दुसरं तरी करायला काय हरकत आहे? हेची आम्हा करणे काम करायला काय हरकत आहे? मला वाटतंय आज माझ्यासमोर दोन दोन संस्था चालक आहेत आणि ते त्यांच्या धर्माचं उत्तम काम करतायत. म्हणजे त्यांचा जो धर्म आहे, मला आलेलं असलेलं ज्ञान माझ्यापासून इतरांनाही असलं पाहिजे, हा जो भाव आहे हा खरं म्हणजे शंभर गुण सांगितले रामायणाचे, रामा रामाचे गुण रामायणामध्ये शंभर सांगितलेत. त्याच्यात हा दुसरा तिसरा गुण आहे की जे मला ज्ञान आहे ते जगातले सगळ्या प्रत्येकाला असलं पाहिजे. जे जे आपणाशी, समर्थांनी सांगितलं, जे जे आपणाशी ठेवावे ते ते इतराशी शिकवावे, शहाणे करून सोडावे सगळं जन.
जे माझ्याकडे आहे ते जगातल्या प्रत्येकाकडे असलं पाहिजे, हे औदात्य येतो. मला वाटतं वारकरी संप्रदायातल्या माणसांशिवाय दुसऱ्याकडे कदाचित तो नाहीच बघा. म्हणून संप्रदायात काही श्रीमंत लोक आहेत, सगळे श्रीमंत नाहीत. जरा कॅमेऱ्यासमोर बोलतोय, कदाचित हे माझं कट करून टाका, काय हरकत नाही. संप्रदायात बरीच लोक आहेत पण सगळे श्रीमंत नाहीत की माझ्यासारखे सगळे घडावे असा त्यांचा कदाचित हेतू नाही बघा. मला वाटतं बहुतेक पहिलवानाच्या जातीचे आहेत. कसले कसले पहिलवानच्या जातीचे असं का म्हणालो? पहिलवान त्याच्या शिष्याला सगळं शिकवतो पण एक डाव कधीच शिकवत नाही. का? म्हणजे कधी जर योगायोग पुढे आलाच, असे वैद्यबाबा दृष्टांत सांगायचे, ते म्हणायचे एका पहिलवानीने <laughs> चांगला शिष्य तयार केला, त्याला सगळे डाव शिकवले आणि मग जेव्हा तो उत्तम पहिलवान झाला, महाराष्ट्र केसरी झाला, बरेच गदे त्यानं जिंकले आणि मग एके दिवशी त्यानं त्याच्या गुरुलाच आव्हान केलं, या आखाड्यात बघतो तुमची. हो, आता गुरुला पंचायत पडली, आता काय करावं? बर उद्या जर यानं मला सर्वात देखत हरवलं तर मग आता कसं करावं? आणि मग बरेच शंका कुशंका त्या गुरुच्या मनामध्ये विचारात पडल्या. संध्याकाळी डोक्याला हात लावून बसले, आता काय करावं? आणि मग गुरुची गुरु त्यांना भेटली. का रे बाबा, का उदास बसलास? म्हणे मी माझ्या शिष्याला सगळं ज्ञान शिकवलं पण त्यांनी उद्या मला आव्हान केले, काय करावं कळत नाही. गुरुने सांगितलं काही करू नको, मी एक उपाय सांगतो तेवढं कर, मी काय हरकत नाही. त्यांनी त्यांना एक बेलनं दिलं. बेलनं दुसऱ्या दिवशी गुरु त्या कुस्तीच्या मैदानावर जाताना हातामध्ये बेलनं घेऊन गेले आणि बेलनं हातामध्ये धरून उभं राहिल्याबरोबर तो शिष्य समोरून आला आणि त्यानं गुरुकडे पाहिलं आणि मनामध्ये विचार केला, माझ्या गुरुनं चिकटपणा केला, सगळी विद्या सगळे डाव मला शिकवले पण बेलण्याचा डाव नाही शिकवला मला. आज बेलनं घेऊन आले तेव्हा नवीन डाव टाके त्यानं मला शंभर टक्के हरविणार. शिष्य तिथंच शरण आला. पण महाराज तुम्ही एक चिकटगिरी केली, कमीपणा कंजूसी केली, म्हणजे काय रे तुम्ही मला सगळे डाव शिकवले पण बेलण्याचा डाव शिकविला नाही. गुरु म्हणले तू एक दिवस येणार आहे माहीत होतं म्हणून बेलण्याचा शिल्लक ठेवला होता. वास्तविकपणा त्याच्यात काय तथ्य आहे? पण जगामध्ये हे अवधारे मात्र संप्रदायातल्या बऱ्याच लोकांकडे आहे की जे मला येतं ते जगातल्या प्रत्येकाला आलं, सगळ्याला आलं पाहिजे अशी भावना आहे. म्हणून आमच्या हरिभक्तीपरायण सिद्धेश्वर गुरुजी एवढे सगळे विद्यार्थी, जे आपल्याला येतं ते यांना सगळ्याला आलं पाहिजे, सगळे विद्यार्थी घडवले. हरिभक्तीपरायण विठ्ठल महाराजांची संस्था, जे आपल्याला येत आहे ते जगातल्या सगळ्याला आलं पाहिजे, हा उदात्त हेतू आहे. अर्थात हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, हे सुद्धा धर्माचंच कार्य. विठ्ठला विठ्ठला.
आणि गजानन म्हणजे धर्मरक्षण करणारी देवता. अजून थोडं पुढचं बोलतो. प्रापंचिक जीवन असं असतं बघा, त्याच्यामध्ये चढ उतार असतात प्रापंचिक जीवनामध्ये. साधू जीवनातही चढ उतार असतात, पण काय असतं, साधूने त्या चढ उताराला न्यून मानलेलं असतं किंवा ते त्याला नाही असं समजत असतात. कारण इथं भानगड अशी आहे, मी बद्ध म्हणत असेल तर मी बद्ध आहे हे त्याला कळत नाही, आणि मी ज्ञानी आहे असं म्हणत असेल तर मी ज्ञानी आहे म्हणतो त्या अर्थी तो ज्ञानी नाही. कारण ज्या दिवशी ज्ञानी होईल त्या दिवशी मी म्हणणार नाही, आणि मी बद्ध आहे म्हणायला मी बद्ध हे कळतच नाही. अर्थात काय, आमच्या जीवनात अनेक अडचणी आहेत, आणि मग आता या अडचणी कशानं दूर होणार नाहीत का? विटेवरच्या मालकाला शरण जाल तर तो तुमच्या जीवनातल्या या बारीक सारीक अडचणीकडे पाहत नाही, आणि तो मुलं देणारा आणि प्रपंच भागवणारा आणि पैसे देणारा आणि बोरला पाणी लावणारा देव नाही. उलट जे जे त्याच्याकडे गेले त्याच्या त्याच्या बोरचं पाणी त्यानं बंद पाडलं. जे जे पंढरपूरला गेले त्यांच्या संसाराचं त्यानं वाटोळं केलं. होती ती जमीन विकावी लागली, होती ती सावकारकी बुडवावी लागली, घरात होतं नाही ते दिवाळं निघालं, त्या विठ्ठलाच्या नादाला लागलं की कोणीच नीट राहत नाही बघा. खरं म्हणजे तो आल्याची ही खूनच आहे. महाराज म्हणाले काय त्याची खून देवा आला घरा, आणि त्याच्या पडे चिरा संसार अशी त्याच्या संसाराचं वाटोळं झालं की समजून जाऊ विठ्ठल आला आपल्या घरी. अर्थात या देवतेच्या नादाला लागाल तर तो तुमचं हित करणार नाही. प्रापंचिक जीवाला हिताची इच्छा असते, मुलाचं लग्न व्हावं, मुलगा व्हावा, त्याचं काही हित व्हावं, प्रपंचात काही पैसा असावा, काही कर्ज नसावं, पैसा आमच्याकडे नित्य यावा, मग याच्याकरता कोणत्या देवाची उपासना करावी असं ज्यावेळेला सुतांना शौनकादिकांनी नैमिषारण्यामध्ये विचारलं त्यावेळेस त्यांनी तात्काळ प्रसन्न होणाऱ्या देवतेच्या यादीमध्ये पहिलं नाव सांगितलं गजाननाचं. की बाबा रे, तुम्हाला जर असं वाटत असेल की आम्ही प्रापंचिक जीवन आहेत, आमच्या प्रपंचामध्ये पैसा असावा, आमच्या प्रपंचामध्ये मुलंबाळ उत्तम असावी, आमच्या प्रपंचामध्ये सगळं सुख समाधान आम्हाला असावं, हे जीवनभर हे आम्हाला असावं आणि मृत्यू पश्चात आम्हाला मोक्षही मिळावा असं वाटत असेल तर केवळ आणि केवळ कलियुगामध्ये तात्काळ फळ देणारी देवता गणेश. त्याचा मंत्रही फार मोठा नाही, एकाक्षर मंत्र नुसता गम किंवा नुसता ओम म्हणत राहिला तरीही तो फळ देत राहतो. अर्थात त्याची ती सामर्थ्य आहे, कलियुगामध्ये त्याचं ते बळ आहे. आणि म्हणून प्रापंचिक जीवनाने भोगासह मोक्षाची इच्छा करणाऱ्या प्रत्येक जीवाने गणेशाची उपासना केली पाहिजे. अशी ही धर्मपालक पाप पुण्य ताब्यात ठेवणारी देवता विठ्ठल विठ्ठल.
विष्णू परमात्म्यानेही त्या गणेशाची उपासना केली. तुम्हाला आता कथा सांगितली. ज्या ठिकाणी विष्णू परमात्म्याने त्या गणेशाची शंभर वर्ष तपश्चर्या केली ती त्या ठिकाणी गणेश त्यांना प्राप्त झाले, अर्थात सिद्ध झाले, म्हणून त्या क्षेत्राचं नाव पडलं सिद्धटेक. प्रसन्न झाले विष्णूने त्याची तपश्चर्या केली, तिथं प्रसन्न झाले ते. तिथे भीमराजाला प्रसन्न झाले, अर्थात भीमराजा म्हणजे भीमकाचा सातवा वंशज पूर्वज, अर्थात रुक्मिणीच्या वडिलाचे सातवे पूर्वज, कौंडिन्यपुराचा राजा. त्या भीमराजानेही गणेशाची उपासना केली, त्यांच्याही जीवनामध्ये रुक्मांगदासारखा मुलगा जन्माला आला. अर्थात गणेश सर्वांची अत्यंत जवळची देवता, लहान लेकरापासून तो आपलाशी वाटणारी देवता आहे, सगळ्याचं हित करणार. एकदा रस्त्यानं चालणारा गणेश पाहून आकाशातला शुभ्र पांढरा असलेला चंद्र गणेशाला हसला आणि हसल्यानंतर गणपती बाप्पाला जरासा रागच आला. एकतीसव्या बत्तीसव्या अध्यायात कथा आली ही गणेश पुराणाच्या. गणेशाला थोडा रागच आला आणि गणेशाने त्याला शाप दिला, माझं मोठं पोट पाहून जर तुम्हाला हसत असशील तर तू निषिद्ध असशील आजपासून. तुझं दर्शन जे करतील किंवा तुला जे जे पाहतील त्यांच्या त्यांच्या जीवनात अनिष्ट यायला चालू होईल, त्यांच्या त्यांच्या जीवनात दुःख यायला चालू होईल. आणि मग चंद्रदर्शन निश्चित झालं, कोणीच पाहिना चंद्राला. पण मग दो देव घाबरले, अरे तारांगणातला राजा आहे तो चंद्र, म्हणजे त्याला नाही पाहायचं तर कसं होणार. मग शरण आला गणेशाला आणि मग गणेशाने सांगितलं, बाबा काही हरकत नाही, तू आशील शुभ असशील, लोक पाहतील तुला. उलट माझ्या चतुर्थीच्या दिवशी मग तुला पाहूनच लोक माझा उपवास सोडतील.